नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. पोलीस संरक्षणात नियमबाह्यपणे रस्त्याचे काम रेटणे चालू. परभणी सार्वजनिक बांधकाम विभागाचा अजब कारभार. परभणी शहरातील रस्त्याची अवस्था अत्यंत विदारक होण्यामागे परभणीच्या शासकीय यंत्रणांचे दुर्लक्ष कारणीभूत ठरत आलेले आहे. सर्वपक्षीय राजकारणी साटेलोटे आणि अधिकारी कंत्राटदाराच्या संगनमताने एक प्रतिव्यवस्था निर्माण होऊन सर्वसामान्य नागरिकांच्या मूलभूत अधिकाराची कशी विल्हेवाट लावली जात आहे याचे ज्वलंत उदाहरण समोर आले आहेत. चारशे एकोणसत्तर पॉईंट पंच्याण्णव लक्ष एवढ्या किमतीची निविदेची रस्त्याची कामे ज्याची मंजुरी मिळून तीन वर्षापेक्षा अधिकच कालावधी लोटला असताना प्रत्यक्षात पूर्ण होऊ शकले नाही. यात लोहगाव दामपुरी रोड रुंदीकरणासह सुधारणा करणे यासाठी मंजुरी देण्यात आलेल्या कॉन्क्रीट रस्ता तथा नालीसह कामे प्रशासकीय दिरंगाईच्या कारणाने तीन वर्षे झाली रखडले आहेत. परभणी शहरातून प्रभाग क्रमांक सोळा मधून साखला प्लॉट लोहगाव रोड मार्ग जाणारा सदर रस्ता कॉन्क्रीटच्या तथा सीसी ड्रेनेजचे काम पूर्ण न करताच विलंबनाचे ग्रहण सहन करत आला आहे. सदर भागातील नागरिकांच्या नित्यपणे का करण्यात आलेल्या तीन वर्षापेक्षा अधिकच्या प्रयत्नात गत लोकसभा निवडणूक बहिष्कार करण्याच्या निर्णयामुळे औपचारिकरित्या म्हणून सार्वजनिक बांधकाम विभाग परभणीकडून या रस्त्याचे काम सुरू करण्यात आले. परंतु येथील वास्तव्यात असलेल्या नागरिकांनी सदर कामे मंजुरी निविदेप्रमाणे करण्याचा आग्रह धरल्याने काम न करताच कंत्राटदाराने पोबारा केला. मुळात शासकीय यंत्रणा अजस्त्र असे प्रकल्प चौधरी चौपदरीकरणाची रस्त्याची कामे त्यांची तांत्रिक तथा ऐनवेळेस उद्भवणाऱ्या अडचणीवर नियमाने करण्याच्या कारवाईचा येथे सार्वजनिक बांधकाम विभागाला मात्र सोयीस्कर विसर पडल्याचे दिसले. त्याचे कारण म्हणजे कंत्राटदार आणि अधिकारी यांच्या संगनमताने सदर कामेच पूर्णपणे हडप न करण्याची हडप करण्याची त्यांची मनीषा होती. आता येत्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सोळा मधील नागरिकांनी सदर रस्ता व नालीचे नियमाप्रमाणे काम करण्याच्या मागणीला घेऊन दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून आझाद मैदान मुंबई येथे उपोषणाचा इशारा दिला आहे. उपोषणाच्या निवेदनाची धडकी निर्माण झाल्याने पुन्हा परभणी सार्वजनिक बांधकाम विभागाने घाईघाईत हे काम सुरू करून पुन्हा निविदेला फाटा देऊन कामे नियमबाह्यपणे उकरण्याचा खटाटोप सुरू केला आहे. त्यासाठी पोलीस संरक्षणाचाही गैरफायदा घेतला जात आहे. मुळात कोणतेही शासकीय पायाभूत कामे ते विद्यमान स्थितीची विचार करून भविष्यात निर्माण होणाऱ्या वा वाहतूक निर्दळ लोकसंख्या वाढीचा त्यांचा सर्व बाबीचा सरासार विचार करून पुढील वीस पंचवीस वर्षाच्या अनुषंगाने केले जातात. येथे निविदा तयार करताना लोहगाव रोड प्रभाग क्रमांक सोळामधील प्रस्तावित कॉन्क्रीट रस्ता रुंदीकरण व सीसी ड्रेनेजच्या कामाचा आराखडा बजेटला तांत्रिक तथा शासकीय मंजुरी दिली असतानाच प्रत्यक्षात अत्यंत नियमबाह्यपणे सीसी ड्रेनेजचे काम रद्द करून घाईघाईत कॉन्क्रीट रस्त्याचे काम रेटणे चालू आहे. विशेष म्हणजे यासाठी पोलीस संरक्षण घेतले जात असून आता परभणी जिल्ह्यातील पोलीस बळाचा बेकायदेशीर वापर घेऊन भ्रष्टाचारात अंमलात आणण्याचा एक नवा सिद्धांत जन्म घेऊ पाहत असल्याची स्थिती निर्माण झाली आहे. याला वंचित बहुजन आघाडीच्या डॉक्टर धर्मराज चव्हाण यांच्यासह प्रभागातील माजी नगरसेवक प्रल्हाद चव्हाण, सचिन देशपांडे, श्रीकांत मुंडे परिसरातील नागरिकांनी तीव्र विरोध दर्शवला असून मंजूर निवेदनानुसार रस्त्याचे व सीसी ड्रेनेजचे काम करण्याची मागणी केली आहे. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत. नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण साखला प्लॉटचे रायपूर जाणारा हा लोह लोहगाव रोड आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभागा विभागाच्या वतीनं या ठिकाणी पाच कोटीचं या ठिकाणी काम सुरू झालेलं आहे. परंतु जवळपास हा दहा मीटरचा रोड असून आम्ही इथं पाहण्यास आलो असताना आम्हाला तो सहाच मीटरचा रोड दिसत आहे आणि या रोडमध्ये या ठिकाणून असे दोन मीटरचं काम, नालीचं काम या ठिकाणी होत आहे. परंतु या ठिकाणी एकाच साईडनं नाली होत असल्यामुळे ते पण निकृष्ट दर्जाचं काम व्हायला या ठिकाणी. म्हणून या ठिकाणच्या काही रहिवासी आहेत, काही नगरसेवक, काही सामाजिक कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ.
हे सार्वजनिक बांधकाम विभागाचे काम दोन हजार एकवीस साली मंजूर झालं. म्हणजे दोन हजार एकवीस पासून ते आतापर्यंत जवळपास तीन ते चार वर्षाचा कालावधी लोटला आहे. आतापर्यंत ह्या सार्वजनिक बांधकाम विभागाने हे काम रखडत ठेवलेलं आहे. त्याचं कसल्याही प्रकारचं कारण नसताना सुद्धा प्रभाग क्रमांक सोळा लोहगाव रोड हा जो रस्ता आहे हा पूर्णपणे खराब झालेला रस्ता आहे आणि या भागातील नागरिकांनी खूप तीन वर्षापासून आतापर्यंत पाठपुरावा करून सुद्धा हे रस्ता त्यांनी चालू केलेला नाही. दुसरी महत्त्वाची बाब अशी की या रस्त्याला वाढीव म्हणजे रुंदीकरणासह दोन्ही बाजूच्या सीसी नाल्यांची सुद्धा मंजुरी असताना सुद्धा आता हे रस्ता जे आहे ते घाई गडबडीमध्ये फक्त एका बाजूकडून थोडीशी चार मीटर दोन मीटराची रुंदी वाढवून घाई गडबडीमध्ये रस्ता घाई गडबडीमध्ये रस्ता हा उरकून या कंत्राटदारांनी आता पळून जाण्याचा विचार चालू झालेला आहे. याला विशेष म्हणजे तुमच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे जिल्हा प्रशासनाच्या वतीने सुद्धा याकडे कोणी लक्ष देत नाही आहे आणि अशी परिस्थिती झालेली आहे की निकृष्ट दर्जाचे काम आणि नियमबाह्य पद्धतीने करण्यात येणाऱ्या या कामाला पोलीस प्रोटेक्शन पण घे घेतले जात आहे. म्हणजे पोलीस प प्रशासनाच्या संरक्षणामध्ये नियमबाह्य काम करण्याची नवीच आता एक पद्धत इथं काम आहे ना, तर हे पूर्ण काम जे आहे तर हे सात मीटरचा रस्ता आहे रुंदीला.
तर दोन्ही बाजूनं ते रस्ता व्हायला पाहिजे, दोन्ही बाजूनं सीसी नाल्या व्हायला पाहिजेत नियमामध्ये. पण हे एकाच बाजूनं हे जे खोदकाम करून एकाच बाजूनं थोडंसं वाढवून ते काम करत आहोत असं फक्त दाखवण्यासाठी यांचा हा सगळा खटाटोप चालू आहे.
नाही, आता आम्हाला इथं दिसलं आहे की खोदकाम सुद्धा होत आहे, तेच मुरुम खोदून टाकत आहेत. या संदर्भात काय म्हणणं आहे आपलं?
नाही नाही तर त्या ते जे खोदकाम करतायत त्या खोदकामामध्ये यांच्या एस्टिमेटच्या प्रमाणे जे सोल दिलेले आहे, ज्या पद्धतीने मिटल टाकायचं पाहिजे, ज्या पद्धतीनं मुरुम टाकायला पाहिजे, त्याला दाबायला पाहिजे, हे सगळं काहीच होत नसून फक्त यांनी घाई गडबडीमध्ये काम उरकून यांना म्हणजे आम्ही काम करत आहोत असं फक्त दर्शवण्यासाठी हा सगळा प्रकार चालू आहे.
हे
त्या कामाला सुरुवात झाली नव्हती, आता हे काम सुरू झालंय कालपासून. ते बी आम्ही एक तारखेला अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर मुंबईला जाऊन उपोषणाचा एक निवेदन दिलंय, त्यामुळं यांनी आता हे घाई गडबडीमध्ये आम्ही काम चालू आहे असं दाखवण्यासाठी हे आता सध्या खोदकाम वगैरे चालू केलेलं आहे.
यस, आपलं.
हा जो लोहगाव रस्ता आहे ह्याच्यासाठीची मागणी माननीय आमदार वरपुडकरांनी मागच्या वेळेस केली होती. दोन हजार एकवीसमध्ये याची वर्क ऑर्डर केली आणि दोन हजार बावीसमध्ये याचं वर्क ऑर्डर होऊन त्या कामाच्या संदर्भाच्या ऑर्डर या पी डब्ल्यू डीने इथं तथाकथित कंत्राटदाराला दिले होते.
तुम इधर से आओ ना मामू ऐसा.
म्हणजे मागील दोन वर्ष कोरोनानंतर मागच्या दोन वर्षांपासून आपण पाहतोय की इथली वर्क ऑर्डर निघून सुद्धा या इथल्या प्रशासनानं इथले जे काही पोल्स आहेत, विद्युत खांब आहेत किंवा नाल्याच्या तत्सम संदर्भातल्या नोटिसा सदरील यंत्रणेला कळवलं नाही. जसं की पोलच्या संदर्भात पोल बाजूला काढून घ्यावा अशी संबंधित यंत्रणा म्हणजे एम एस सी बी ही तिथं कळायला पाहिजे, किंवा जे कोणी बाबा बाकीचे काही गोष्टी आहेत ते तुम्ही बाजूला करून घेण्या ह्याच्या संदर्भाच्या नोटिसा महानगरपालिकेच्या माध्यमात, अशा प्रकारचं कोणतंही काम झालं नाही. आता मी तुमच्यासमोर मी दाखवतोय तुम्हाला की इथली ही वर्क ऑर्डर आहे जी त्यांनी बनवलेली आहे आणि मला वाटतं शुद्ध मराठी भाषेमध्ये आहे. म्हणजे लोखंडी रॉडला तिथं गजाळी म्हटलेलं आहे, पुन्हा मेटलला गिट्टी म्हटलेलं आहे, म्हणजे सगळं मराठी, म्हणजे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना कळतंय. इथं मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा जो रस्ता आहे हा ह्या रस्त्याचं जे सेंटर काढायचं आहे आणि सेंटर काढून त्याच्यामध्ये दोन मीटरच्या पुढचं दोन मीटरच्या पुढे तिथंच तीन पॉईंट तीनचं खोदकाम करायचं, म्हणजे जवळपास तीन फूट खोदकाम करून नंतर नाल्यांचं एक मीटरचं नाल्याचं खोदकाम करायचं आहे. बरं, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आपल्याच परभणीमध्ये सर्जन कंपनीच्या वतीनं रोडचे कामं चालू आहेत दर्गा रोडला. तिथं बघत असाल तुम्ही आधी नाल्याचे कामं होत आहेत आणि नाल्याचे कामं झाल्यानंतर बाकीचं खोदकाम करून तिथं होत आहे आणि तिथली माती आणि मुरुम काढल्या जात आहे. इथं तुम्ही आता पाहत असताना तुमच्या निदर्शनास आलं असेल, इथं कोणत्याही प्रकारचं काही हलवलेलं नाही. रस्त्यामध्ये पोल्स आहेत. मला सांगा, उद्या जर या रस्त्यातून रस्ता जर झाला या पोलच्या माध्यमातून तर येणारा कोणताही ऑटो ड्रायव्हर असेल किंवा गाडी असेल ते या पोलला धक्के मारेल आणि त्याचा ऍक्सिडेंट होईल. म्हणजे सदोष मनुष्यवधाचा गुन्हा या लोकांवर दाखल करायचा का? आणि एक गोष्ट तुम्हाला सांगतो, आम्ही कालपासून इथली जी प्रशासकीय यंत्रणा आहे ह्यांच्याशी बोलतोय, इथला जो गुत्तेदार आहे त्याच्याशी बोलतोय, तो गुत्तेदार म्हणतोय की आम्हाला जसं मार्कआउट प्रशासनाने दिलं आम्ही तसं करतोय. म्हणजे इथल्या प्रशासन यंत्रणेला बळजबरीनं काम रेटायचं. आणि दुसरी गोष्ट, आत्ताच माझे मित्र सचिन देशपांडे यांनी सांगितलं की पहिल्यांदा असं होत आहे महाराष्ट्रामध्ये की इलिगल कामासाठी पोलीस प्रोटेक्शन घेतल्या जाते. म्हणजे हे एक फार मोठं हास्यास्पद आहे. म्हणजे आधीच तर खड्ड्यात परभणी का परभणीत खड्डे हे पाहत पाहत आपलं आयुष्य गेलंय, फार मणक्याचे पाड का काढं झालेत आणि अशाच कंडिशनमध्ये कुठंतरी रस्ता आपल्याला मिळतोय, कुठंतरी फंड मिळतोय. आणि एक लक्षात घ्यावा की या ठिकाणी एकशे पस्तीस खेडे या रस्त्याला अटॅच आहेत, एकशे पस्तीस खेड्याची रहदारी या रस्त्यावर तुम्ही पाहता आता जाताना. आणि हा रस्ता मोठा व्हायला पाहिजे का लहान व्हायला पाहिजे, तर त्याचं उत्तर मोठं व्हायला पाहिजे. म्हणजे दहा मीटरचा रस्ता हे आपला झाला पाहिजे. तसं न होता इथली हे प्रशासन म्हणजे इथे बी अँड सीचे जे इंजिनियर आहेत तो शिंदे नाव मी नाव घेऊन सांगतो, शिंदे आणि त्याच्यानंतर तो देवकते, या दोघांनी संगनमत करून कंत्राटदाराचा फायदा करण्याचं काम या प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून होत आहे. जर या प्रशासकीय यंत्रणेने वेळीच जसं त्यांचं अंदाजपत्रक आहे तसं जर काम नाही केलं तर वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी लोकशाही पद्धतीनं इथले आमचे सगळे जे सहकारी आहेत, आमचे इथले नागरिक आहेत, यांच्या माध्यमातून इथे लढा उभा करणार आहे.
या.
सर्वप्रथम हे काम चालू करताना सार्वजनिक बांधकाम विभागाने काम चालू करताना त्यांना त्यांची हद्द जेवढं रुंदीकरण जागा आहे त्याच्यातलं सर्व अडथळे दूर करणं गरजेचं होतं. पण तसं न करता हे पोल हटवणे, हे टिप्पी हटवणं हे त्यांचं काम सर्वप्रथम ते काम आहे. पण ते न करता अतिक्रमणाला श्रेय देण्यासाठी त्यांनी हे एकदम इस्टिमेटच्या विरुद्ध, अंदाजपत्राच्या विरुद्ध काम करणं चालू आहे. केवळ काम करायला का हे दाखवायचं आहे आणि होणारं जे काम आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम आहे. ह्या प्रकरणी आम्ही वारंवार प्रशासनाकडे तक्रारी दिल्यात, काम नियम नियमाप्रमाणे करा ह्याकरिता सुद्धा आम्ही जिल्हाधिकाऱ्यापर्यंत तक्रारी दिल्यात, पण आमच्या तक्रारीकडे जाणून बुजून दुर्लक्ष करण्यात येत आहे. केवळ हे काम गुत्तेदाराचा फायदा करण्यासाठी आणि त्यातून मिळणारी टक्केवारी, हे अधिकाऱ्यांना मिळणारी टक्केवारी हे मिळण्यासाठी काम त्याच्या फायद्यासाठी करत आहे, जनतेसाठी हे काम करत नाहीत हे असं दिसून येत आहे. उलट ह्या कामाला, बेकायदेशीर कामाला संरक्षण देण्याचं काम जिल्हाधिकाऱ्याने केलेलं आहे. हे आम्ही पहिली वेळेसच आता ह्या परभणीमध्ये होत असं दिसतंय आहे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की हे जे काम व्हायलंय ते एक अंदाजपत्रकानुसार करायला पाहिजे. रस्त्यातले जे अडथळे आहेत हे पूर्ण हे पोल, हे डिप्पी हे काढून काम करायला पाहिजे होतं. हे काम होत नसल्यामुळं आता हे आमचं तर प्रस जिल्हा प्रशासनावर कोणी ऐकायला तयार नाहीत. येणाऱ्या हो पावसाळी अधिवेशनामध्ये मंत्रालयापुढे उपोषण करण्याचा आम्ही इशारा दिलेला आहे. आता आम्हाला तिथं जावं लागलं आमचा न्याय मागण्यासाठी.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.